आणि या जावळी तालुक्यामध्ये गेली 15 वर्ष महाराज साहेब आमचं नेतृत्व करतायत. अशी एकही वाडी नाही राहिली, एकही वस्ती नाही राहिली, एकही गाव नाही राहिलं जिथं विकासाचा डोंगर बाबाराजेंच्या माध्यमातून उभा राहिलेला नाहीये. अगदी बोलायचं झालं तर प्रथम माझ्या गावापासून सुरुवात केली तर कुडाळमध्ये आपली सभा जिथं होतीये तो 6.5 कोटीचा रस्ता याचे काम लवकरच सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने आपली मराठी शाळेची 1.5 कोटीची इमारतीचं काम हे सुरू आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त 25 लाखाची, 30 लाखाची, 20 लाखाची असे अनेक मोठ्या नागरी सुविधेची कामं असतील, स्मशानभूमीचं काम 25 लाखाचं असेल, माझ्या मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमीचं काम असेल, असं प्रत्येक ठिकाणी जवळजवळ ह्या 5 वर्षामध्ये 30-40 कोटीचं काम ह्या माझ्या गावामध्ये झालेलं आहे. समोरच्यावर काय टीका करायची ही काय कळतच नाहीत, कारण 5 वर्ष कुणी काय काम केलंय या विभागामध्ये कधीच दिसलेले नाहीत. 3 पक्ष, 4 पक्ष ह्या गेल्या महिन्याभरात ज्यांनी बदलली, दोन हान पण मला नेता म्हण, अशा वृत्तीची लोक आपल्याला लवकरात लवकर ह्या 20 तारखेला आपल्याला कमळासमोरील बटन दाबून या लोकांना हद्दपार करायचं आहे.
विकास कामं केली त्याच्यापेक्षा मी प्रतापगड कारखाना सुरू करू शकलो ह्याच्यामध्ये मला मनापासून अभिमान आहे, आनंद आहे, हे या निमित्तानं मला सांगायचं आहे. आज मी एक अजिंक्यतारा कारखाना चालवतो. मी बघितलंय की एक कारखाना शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवू शकतो हे माझ्या अजिंक्यतारा कारखान्यावरनं मला दिसलंय. आज एक प्रतापगड कारखाना आपल्या तालुक्यात उभा राहिला. महेश बारटक्केंनी सांगितलं कुडाळच्या बाजारपेठेवर त्याचा परिणाम झाला. ही तर सुरुवात आहे महेश, ही सुरुवात आहे, अजून आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. आज मी अनेक वेळा सांगितले की आज अजिंक्यतारा तुमच्याबरोबर आहे, पण कायम अजिंक्यतारा तुमच्याबरोबर नसणार. उद्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर आपला कारखाना सक्षम करून स्वतः तुम्हाला सभासदांना, कामगारांना घेऊन हा कारखाना चालवायला लागणार आहे. ही भूमिका घेऊन आपण हा कारखाना सुरू केला आहे. गेल्या वर्षी आपण गाळप केलं, या वर्षीचं आपण गाळप सुरू केलंय. तुम्ही बघू शकता की आज कारखान्यावर ऊसाच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. हे बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांच्या प्रगतीचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. आज ना उद्या या कारखान्याची परिस्थिती बदलणार आहे. या कारखान्याला जे आहे ते ऊस उत्पादक तुमच्या सहकार्यामुळे हा कारखाना 100% आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे आणि जिल्ह्यातील मोठ्या कारखान्यांबरोबर प्रतापगड कारखाना पण स्पर्धा करणार, हे या ठिकाणी मला ठामपणे तुम्हाला सांगायचे. काळजी करू नका, थोडा वेळ लागेल, ताबडतोब आज उद्या लगेच हे होणार नाही. एक 2-3 हंगाम आपल्याला करायला लागणार, चांगले हंगाम आपल्याला पार पाडायला लागणार. थोडं या हंगामामध्ये आपण दराच्या बाबतीत काही प्रमाणामध्ये जिल्ह्यातील मोठ्या कारखान्यांपेक्षा मागं राहू, पण त्याला नाही इलाज आहे, कारण शेवटी हा दुसरा गळीत हंगाम आपण सुरू करतोय. यावर्षी तर ऊस कमी आहे, त्यामुळं शेवटी ही संस्था सुरू झाली, या संस्थेवर अवलंबून असणारे 500, 550, 600 कामगारांचे संसार हे सुरू झाले, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि <clears throat> म्हणून माझं मनापासून माझं हे की मला हे करता आलं, मला सौरभ बाबांना आणि संचालक मंडळाला साथ देता आली. आमदार म्हणून हे माझं कर्तव्य होतं, माझ्या तालुक्यातली संस्था होती. सहकाराचं जर परंपरा जावळी तालुक्याला म्हटलं तर दोनच आहेत, एक प्रतापगड आणि एक हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज कळंबे जावळी सहकारी बँक. या दोनच संस्था आपल्या तालुक्यामध्ये आहेत ज्यांचं नाव राज्य पातळीवर आपण घेऊ शकतो. नाहीतर आपली दुर्दैवानं परंपरा फार काही आपल्या जावळी तालुक्यामध्ये सहकाराची वाढली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जे आपल्या वडीलधारी लोकांनी करून ठेवले ते नीटनेटकं चालवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तुमचं साथ आहे, या निवडणुकीत पण राहणार, कारखान्याला पण राहणार, त्याची मला चांगली कल्पना.
आणि उमेदवारांना आणि उद्याच्या भावी आमदारांना आशीर्वाद देण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपले आभारी मानतो. बोलणार नाही, पण एवढंच मला सांगावं असं वाटतं. मला अजून आठवतं आहे की लालसिंग काकांची त्यावेळेसची जी तळमळ होती, हा संपूर्ण जावळी मतदारसंघ म्हणजे हा सगळा डोंगरी परिसर, बहुतांश करून संपूर्ण या भागातले जे लोक आहेत त्यावेळेस कुठला उद्योग नसल्यामुळं आणि शेतीला पाणी नसल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता मोठमोठ्या शहरांकडनं धाव घेतली. मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड अशा अनेक ठिकाणी गेले. आणि मग अनेक वर्षापासून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राने या काँग्रेस पक्षाला आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला, आपण त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला, त्यांना निवडून दिलं. खरं तर स्वातंत्र्यानंतरचा काळ जर आपण पाहिला तर केवळ केंद्रात नाही तर संपूर्ण ह्या सगळ्या वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जर सत्ता कोणाची होती तर काँग्रेसची होती. महाराष्ट्राच्या बाबतीत ज्याचा भाग सातारा जिल्हा आहे, या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक वर्षापासून लोकांची फक्त मतं मतपेटीद्वारे घेण्याचं काम केलं, पण लोकांचं जे वैचारिक मत होतं त्याच्यावर कधी गांभीर्याने विचार केला नाही. लोकांना काय हवं आहे आणि लोकांची अपेक्षा काय आहे. जेव्हा आपण लोकप्रतिनिधीला निवडून देतो, खासदार असेल किंवा आमदार असेल, त्याच लोकांची एक मूलभूत अपेक्षा असते की आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी आपले संपूर्ण आपल्या अपेक्षा ज्या आहेत पूर्ण केल्या पाहिजे. त्यांचा कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण भागाचं आणि ओघाने आपल्या कुटुंबाचं संपूर्ण कल्याण झालं पाहिजे. ही माफक अपेक्षा प्रत्येकाची असते. असं न केल्यामुळं अनेक वर्षापासून त्यावेळेस युतीचं शासन होतं. मला अजून आठवतं की गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते आणि मी त्यांना कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पाचं बाबतीत मी त्यांच्याशी बोललो. त्यांना असे अनेक भाग आहे, अनेक संपूर्ण साताराचा परिसर आहे, या जिल्ह्याचा परिसर आहे आणि ह्या संपूर्ण सातारा असेल, सातारा, सोलापूर, कोल्हापूर ह्या सगळ्या परिसरात ह्या ठिकाणी अनेक लोक पाण्यापासून वंचित आहे, पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत, त्याचबरोबर शेतीच्या पाण्यापासून वंचित आहेत. आणि जोपर्यंत आपण हा प्रकल्प राबवत नाही तोपर्यंत हे कुटुंबाची, ह्या शेतकरी वर्गातल्या लोकांची कधी प्रगती होणार नाही. त्यांच्या कुटुंबात असलेले जे तरुण आहेत त्यांनीसुद्धा कुठंतरी मोठ्या हुद्द्यावर जावं ही माफक अपेक्षा मी केली त्यावेळेस त्यांच्यासमोर मांडली. कुठल्याही प्रकारचं त्यांनी असा एकही भारतीय जनता पक्षाचा आमदार किंवा खासदार नव्हतं, पण त्यावेळेस ते म्हणू शकले असते की तिथं कोण नसल्यामुळं आम्ही एवढा फंड कसा देऊ, असं न विचार करता त्यांनी त्या काळात 12,500 कोटीचं संपूर्ण हा प्रकल्पाला मान्यता दिली. आणि आज महू हातेकर असेल, कुडाळी असेल किंवा वेगवेगळे जे काही प्रकल्प असेल, तारळी असेल, उरमोडी असेल, ह्या संपूर्ण ज्याच्यामुळं केवळ आपल्या जिल्ह्यात जे मोठे मोठे प्रकल्प झाले त्याच्या माध्यमातून, कॅनलच्या माध्यमातून, पाईपलाईनच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोलापूरपर्यंत, इकडं सांगली, वेगवेगळ्या MI tanks असतील, याच्या माध्यमातून लोकांचं कोट कल्याण झालं. आणि मला खात्री आहे की हे करत असताना त्यावेळेस बोंडारवाडी धरणाचं त्यावेळेस मी त्याचा पाठपुरावा केला.
पाण्याचा लवाद असल्यामुळं त्यांनी सांगितलं आम्हाला काय आपल्याला देता येणार नाही, करता येणार नाही. मग पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही त्या प्रकल्पाची हे घेतली. पण मला सांगताना आवर्जून सांगताना कौतुक वाटतं की त्यावेळेस कायदे कडक होते, पण शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून केवळ पिण्याच्या पाण्याला नाही तर शेतीच्या पाण्याला सुद्धा त्यांनी मान्यता मिळवली.